एकदम पाच महिन्यात या शेतकऱ्याने पाच लाख ऐंशी हजाराचं उत्पन्न घेतलेलं आहे ढोबळी मिरच्यातून. तर
प्रॉफिट झालेलं आहे आता, म्हणजे खर्च सट्टा पाच लाख ऐंशी हजार रुपये.
त्याला
टोटल क्षेत्र आहे बारा गुंठ.
बारा गुंठ.
हा,
आणि बारा गुंठ्यात किती?
तीन हजार रुपये बसलेत बसलेत.
तीन हजार रुपये तुम्हाला.
आतापर्यंत चाळीसच्या आत आलेला नाही रेट.
बर.
चाळीस पासून स्टार्ट झालाय.
हम्म.
ते आता परवा दिवसा तोडा चौदावा तोडा पंचेचाळीस रुपयांनी दिलता.
हम्म.
आठ जानेवारीची लागण आता पाच महिने होतील त्याला, आठ तारखेला. अजून दोन महिने तर सरासरी चालू शकतो.
ते साधारण. मंडळी नमस्कार, स्वागत आहे शेतकरी राजा युट्यूब चॅनलवरती. सध्या आपण आहे ढोबळी मिरचीच्या प्लॉटवरती. तर हा प्लॉट आहे इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकी इथे. तर वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर हा प्लॉट, या प्लॉटचे एकूण चौदा तोडे झालेत मित्रांनो. आणि या चौदा तोड्यामध्ये या शेतकऱ्यांनी पाच लाख ऐंशी हजाराचं उत्पन्न घेतलेलं आहे. आणि वैशिष्ट्य काय आहे ते तर म्हणजे फक्त बारा गुंठ्यामध्ये हा प्लॉट आहे आणि बा या बारा गुंठ्यामध्ये यांनी फक्त तीन हजार रोपांची लागवड केलेली आहे. या तीन हजार रोपामध्ये यांनी पाच लाख ऐंशी हजाराचं उत्पन्न घेतलेलं आहे. चौदा तोड झालेत आणि पंधरावा तोडा आता होणार आहे, तो पंधरावा तोडा आहे. आणि अजून इथून पुढं दोन महिने हा प्लॉट सहज चालतो, म्हणजे पाच ते सहा तोडं हे शंभर टक्के होतात. आणि हे जर टवटवीतपणा बघा मित्रांनो, एकदम आहे आणि फळांची साईज वगैरे एकदम जशी तशी आहे. म्हणजे शेतकऱ्याचं मत आहे की पहिल्यांदा आम्ही ज्यावेळेस तोडा तोडं केलं होतं त्याच प्रकारचे आता सुद्धा फळाला साईज आहे, कोणत्याही प्रकारचा रोगाचा प्रादुर्भाव वगैरे काही नाहीये. एकदम यशस्वी प्लॉट केलेला आहे. भर उन्हाळ्यात त्यांनी हा प्लॉट यशस्वी केलेला आहे. कारण आठ जानेवारीला ह्यांनी लागवड केली होती आणि पहिला तोडा यांचा पंचेचाळीस दिवसाचा झाला होता. आणि हे टेम्परेचर वगैरे सगळं प्लॉट सक्सेस करायचं म्हटलं तर त्यांनी पूर्णपणे नियोजन केलं होतं. हे वरून बघताय तर पॉली हाऊस वगैरे सगळं केलेलं आहे टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी. तर एकंदरीत कशा प्रकारे ह्यांनी लागवड केलेली आहे, या वाण कोणता आहे आणि जमिनीची मशागत असेल तर लागवडीचं अंतर असेल, लागवडीची पद्धत असेल, त्यांना मिळालेलं मार्गदर्शन, कोणाचं मार्गदर्शन भेटलेलं आहे आणि कशा प्रकारे त्यांनी हा प्लॉट यशस्वी केलेला आहे याबद्दल सविस्तर माहिती आज आपण त्या शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया त्यांना आणि त्यांच्याशी चर्चा करूया. स्वागत आहे तुमचं शेतकरी राजा युट्यूब चॅनलवरती. तुमचा परिचय करून द्या.
मी विशाल प्रल्हाद रासकर, निमगाव केतकी.
बरं, कधीपासून तुम्ही या ढोबळी मिरचीची लागवड करताय? अनुभव किती वर्षाचा आहे तुम्हाला पाठीमागे?
चार वर्ष झालं मी ढोबळी लागवड करतोय.
चार वर्षापासून.
हा
बरं, मग आता आतापर्यंत तुम्ही ह्या प्लॉटचं सगळ्यात जास्त विक्रमी उत्पादन घेतलेलं आहे.
हा ह्याच प्लॉटचं पहिल्यांदाच.
बरं बरं, हे कुठली व्हरायटी आहे काय सांगाल का आम्हाला?
निर्मल सातशे पाच.
निर्मल सातशे पाच.
हा,
बरं, काय वैशिष्ट्य काय या व्हरायटीचं?
ह्या व्हरायटीचा साईज बी होते आणि माल बी भरपूर निघतोय.
बर.
हा, मागच्या दोन तीन वर्षात ना इंडस लावत होतो.
हम्म.
इंडसला अवरेज कमी आहे.
बर,
हिचं वजन दीडशे ग्रॅम येतं, तिचं वजन ऐंशी ग्रॅम येतं इंडसचं.
म्हणजे एका एका ढोबळीचं.
हा, सातशे पाचचं दीडशे ग्रॅम येतं, इंडसचा ऐंशी ग्रॅम येत आहे.
बरं बरं बरं. हम्म हम्म. आता ही मी झाडं बघतोय, कमीत कमी सहा फुटापर्यंत झाडं गेलेले आहेत.
हा,
कसं काय नियोजन होतं आणि त्याची लागवड करताना कशा प्रकारे केलेली आम्हाला सांगाल का?
पहिल्यांदा रान रानाची नांगरणी केली.
हम्म.
परत नांगरणी केल्यानंतर ना रोटावेटर मारला.
हम्म.
नंतर ना अं, शेणखत विस्कटलं, परत रोटावेटर मारला.
बर.
अं, बेड सोडले. बेड सोडल्यानंतर ना अं, बेडवरती अं, कोंबड खताच्या चाळीस अं, पिशव्या टाकल्या.
हम्म, हम्म, हम्म.
अन परत नंतर रोटर फिरवून परत बेड काढले.
बर.
हां, नंतर ना मग मल्चिंग टाकून अं, लागण केली एक फुटावरती.
म्हणजे रोपांची लागवड केली का?
हां, रोपांची लागवड केली एक फुटावर.
बरोबर. मग काय रोप केवढ्याला भेटलं होतं तुम्हाला?
रोप भेटलं होतं दोन रुपये तीस पैशाला.
बरोबर. आणि ह्याची लागवड करताना कुठल्या महिन्यात तुम्ही लागवड केली होती?
जानेवारी महिन्यात, आठ जानेवारीची लागण आहे.
आठ जानेवारी.
हां.
आणि लागवड केल्यापासून किती दिवसात पहिला तोडा झाला होता तुमचा?
अं, बेचाळीस दिवसात पहिला तोडा झाला होता.
बेचाळीस दिवसात.
हा.
बरोबर. मग लागवड करताना अं, वळीतील अंतर आणि रोपातील अंतर किती ठेवलं होतं तुम्ही?
रोपातील अंतर एक फूट आहे आणि वळीतील अंतर चार फूट आहे.
चार फूट ठेवलं होतं.
हा.
आणि तुम्ही म्हटलं की जानेवारीमध्ये लागवड केली होती, मग यासाठी योग्य हंगाम कोणता आहे? म्हणजे जानेवारीमध्ये का म्हणजे दुसऱ्या कुठल्या जरी महिन्यात केली तर चालते असं काय का?
नाही, नाही, तर कोणत्या महिन्यात पण ना काय होतं, जानेवारी महिन्यात जर केली तर टेम्परेचर बी मेंटेन होतं, पण टेम पाणी जर भरपूर असेल त्यांना पाणी जर अं, रोज दिसाड तीन चार तास पाणी जर दिलं तर ना टेम्परेचर मेंटेन राहते.
हम्म. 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 बरोबर.
रान गार, पूर्ण गार राहिलं पाहिजे रान.
हम्म, हम्म, हम्म.
हा.
म्हणजे ह्याला पाणी पाहिजे महत्वाचं म्हणजे जर पाणी असेल तर याची लागवड जानेवारीमध्ये केली तर चालते.
हा, पाहिजे पाहिजे. काहीच अडचण नाही.
आणि जर अं, बाकीच्या महिन्यात तुम्ही आता मागील चार वर्षाचा अनुभव आहे म्हणताय, तर त्याची लागवड तुम्ही अं, कितव्या महिन्यात करत होता त्या पिकाची? ना काय अनुभव आला?
अं, मागच्या वर्षी लागवण मे मध्ये होती, सात मेची.
हा.
सात मेची होती, पण अं, पावसामुळे ना प्लॉटला पाणी जास्त व्हायचं आणि करपा बी यायचा जास्त, त्यामुळं ना अं, जास्त चार ते पाच तोडे व्हायचे की संपायचा प्लॉट.
बर. हम्म, हम्म, हम्म. बर बर.
पण आत्ताच हा प्लॉटचा चौदावा तोडा कंप्लीट झाला, पंधरावा तोडा येणार आहे.
बापरे, चौदा तोडे झाले.
हा,
वाटत पण नाही की चौदा तोडे झाले याचं.
चौदा तोडे झालेत
किती टन माल निघाला आतापर्यंत तरी साधारण?
आतापर्यंत. बाकी अं, पहिल्या तोड्याला अं, तीनशे किलो निघाला होता.
तीनशे किलो. हम्म.
दुसऱ्या तोड्याला आठशे किलो निघाला होता. तिसऱ्या तोड्याला एकोणतीसशे तीस किलो निघाला होता.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे रोपागणी एक किलो माल अं, झाडांनी टाकला होता तिसऱ्या तोड्याला.
बरोबर बरोबर.
मग अंदाज एक सतरा ते अठरा टना आसपास गेला असेल माल.
आतापर्यंत सगळं.
हो.
आता हे तुमचं टोटल क्षेत्र किती आहे आणि ह्यामध्ये किती रोपं बसले आता सध्याला?
टोटल क्षेत्र आहे अं, बारा गुंठ.
बारा गुंठ.
हा.
आणि बारा गुंठ्यात किती तुमचे?
तीन हजार रुपये बसलेत.
तीन हजार रोपं.
बसलेत हा.
एक फुटावरती आणि अं, रोपांचे अंतर आणि चार फूट बेडचं अंतर, अशी तुम्ही लागवड केली आहे, त्यात तुमची तीन हजार रोपं बसले.
आणि बे- बेडचा हा बसलेले आहेत.
बरोबर. मग अं, लागवड केल्यापासून ह्याला म्हणजे ड्रिपद्वारे वगैरे असं काय लिक्विड वगैरे काय आहे का? आणि तुम्ही
नाही, ड्रीपद्वारे लिक्विड आहे ना, मटेरियल आहेत, अं, औषध आहेत.
बरोबर.
हा.
मग कशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप किंवा कशी स्टेज, कोणत्या स्टेजला तुम्ही लिक्विड कुठलं सोडतात सांगाल का थोडं?
आता म्हणजे अं, एक माया पंधरा वीस दिवस तर ड्रिचिंगवरच चालू होता प्लॉट लाग लागण झाल्यापासून.
बर. हम्म, हम्म.
ड्रिचिंग झाल्यानंतर तिथून पुढं ना मग अं, भुजबळकर साहेबांनी स्टेटमेंट दिल्यानंतर त्याच्यानंतर ना त्याच्यावर अं, प्रत्येक पाण्याला मटेरियल असायचं.
बरोबर.
हा,
प्रत्येक पाण्याला मी किती दिवस असं?
हा, प्रत्येक एक तीन दिवसात पाणी दिलं तर प्रत्येक पाण्याला मटेरियल असणार.
बरोबर.
चार दिवसाला औषधाचा स्प्रे असणार.
हम्म, हम्म, हम्म. मग हे कोणी मार्गदर्शन केलंय म्हटलं तुम्हाला?
भुजबळकर साहेबांनी स्टेटमेंट आपल्याला दोन वर्ष ते मागच्या वर्षी ट्रीटमेंट करतो, मागच्या वर्षी रानांना साथ दिल्या आणि झाडांना साथ दिल्यामुळे आपण फेल गेलो दोन वर्ष.
हम्म, हम्म, हम्म.
पण आता हे तिसऱ्या वर्षी पूर्ण साथ दिली प्लॉटने.
बरोबर बरोबर.
हा
तर अं, आता हे पहिला तोडा तुम्ही म्हटला पंचेचाळीस दिवसात आलेला आहे.
हा आलेला आहे.
मग अं, पहिला तोडा होईपर्यंत किती खर्च आलता तुम्हाला?
पहिला तोडा हो होईपर्यंत खर्च एक तीस ते पस्तीस हजार आला खर्च.
म्हणजे सगळे रोप वगैरे सगळे धरून त्यामध्ये.
सगळं सगळं. हा हा
बरं, तुम्ही आता ही पॉली हाऊस वगैरे बघितलेलं तुम्ही टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी केलेलं आहे का?
हा, टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी केले.
मग हे जे हे कधी उभा केलं तुम्ही आणि क- क- कधी करावं नियोजन?
लावायच्या आधी एक चार पाच दिवस उभा केले होते. मग
म्हणजे रोपांची लागवड करायच्या आधी तुम्ही हे सगळे
मल्चिंग हातरून झाले की ही सेंडेड उभा केले आणि नंतर मग लागवड केली.
बर. म्हणजे अं, लागवड केल्यानंतर हे करता येत नाही का?
लागवड केल्यानंतर फिरता येत नाही ना, ते आधी रोपांचं टेम्परेचर हे झालं पाहिजे ना.
बरं बरं.
हा
म्हणजे अं, तुम्ही फक्त बेड सोडलं आणि त्यानंतर तुम्ही हे पॉलीहाऊस टाईप म्हणजे उभ- अं, उभा केलेलं आहे.
हा उभा हा,
मग ह्याला किती खर्च आलेला आणि कसं उभं केलेलं आहे आम्हाला सांगाल का?
ह्याला एक तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च आलेला आहे बारा गुंठ्याला पॉलिस.
बारा गुंठ्याला.
हा, उभा करताना तारावरती उभा केलेले लाकडं, आपली साधीच लाकडं येते इळूचे बांबू आहेत त्याच्यावर उभा केलेले.
हम्म, हम्म. बर. बरं, अं, आता हे किती किती फुटावरती तुम्ही बांबू उभा केलेत वगैरे?
हे बांबू बारा फुटावरती टाकलेले ते उभे आणि आडवे अं, आडवे एक बारा फुटावरच आडवे बी.
हम्म, हम्म. बरोबर.
हा,
मग आता ही अं, किती वर्ष टिकते ही? अं, कसलं कापड म्हणायचं?
तीन वर्ष शालीमारचं कापड हे तीन वर्ष टिकतंय.
तीन वर्ष.
हे तिसरं वर्ष आता ह्याचं.
बरोबर बरोबर.
हा,
म्हणजे त्यानंतर खराब होऊन जाते का? हम्म, हम्म, हम्म.
फाटतं थोडं असं. हम्म,
मग आता ही अं, ज्या वेळेस अं, ही फक्त तुम्ही उन्हाळ्यातच ह्याचा वापर करता का?
उन्हाळ्याचा वापर करतो.
आणि ज्यावेळेस पाऊस वगैरे यायला चालू होतो, त्यावेळेस काय करता तुम्ही?
काढून टाकायचे का रान बी थोडं वाळलं पाहिजे ना.
म्हणजे टेम्परेचर खाली मेंटेन राहते.
रान जर नाही वाळलं तर प्रति रोगची प्रतिकारशक्ती वाढते ना.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
हा,
आता हे तुमची झाड मला एकदम अशी टवटवीत दिसते, ती कुठलाही रोगराईचा काय असा ह्याच्यावर प्रादुर्भाव अजिबात दिसत नाही. काय वैशिष्ट्य काय अजून आजचं सांगायला का?
नाही की प्रत्येक वेळेस पाण्याकडे मटेरियल लिक्विड स्प्रे आठ दिवसाला चार दिवसाला, त्यामुळे ना झाडाची कमतरता पण कसलाच जाणवणार नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा, पाण्याने एक पाणी सुटलं की टॉनिक देणे.
बरोबर.
हा,
आणि तुम्ही म्हटला भुजबळकर साहेब पण अं, तुम्हाला मार्गदर्शन करत होते, म्हणजे आता ते प्लॉट वरती येऊन व्हिजिट करत होते का कशा प्रकारे मार्गदर्शन करत होते?
मार्गदर्शन करतात. नाही, मी फोटो टाकत होतो, ते मला फोटो पाहून शेड्यूल पाठवत होते.
म्हणजे ऑनलाईनच?
ऑनलाईनच चालू आहे.
बरोबर.
साहेब अजून एकदा बी आले नाहीत आपल्यापाशी, पण असा फोनवरच संपर्क चालू होता.
त्यांचा मग बरोबर. बरं, मग कसं वाटतंय मार्गदर्शन त्यांचं तुम्हाला?
मार्गदर्शन एक नंबर त्यांचं मार्गदर्शन आहे.
म्हणजे काय अडचण वगैरे जर आली नाही, म्हणजे त्यांनी सांगितलेलं ट्रीटमेंट मध्ये तुम्हाला तेवढा इफेक्ट पडलेला आहे म्हणा झाडावर चांगला.
अडचण वगैरे काय हो, जे त्यांनी मागच्या वर्षी शेड्यूल पाडलो तीच मी शेड्यूल वापरत होतो.
हम्म.
एखाद्या वेळेस अडचण आली तर त्यांना फोन करून मी शेड्यूल विचारत होतो.
बरं.
त्यामुळे त्यांची काहीच अडचण आपल्याला आली नाही ह्या प्लॉटला तरी भेटलेलं आहे.
योग्य मार्गदर्शन तुम्हाला भेटलेलं आहे. बरं, आता ही जी व्हरायटी आहे तर किती महिने चालते ही व्हरायटी साधारण?
अजून होराठी म्हणजे झाडांनी सर साथ दिली तर नाही ना प्लॉट ना सहा महिने बी चालू शकतो.
बर.
अजून आता हे प्लॉट ना दोन महिने का थांबत नाही प्लॉट.
आता किती महिने झाले प्लॉटला करेक्ट?
आता जानेवारी आठ जानेवारीची लागण, आता पाच महिने होतील त्याला आठ तारखेला.
म्हणजे अजून किती दिवस इथून पुढे चालू शकते साधारण?
अजून दोन महिने तर स- सरासरी चालू शकतो.
होय.
हा,
आतापर्यंत काय रेट सापडलेला आहे तुम्हाला?
आतापर्यंत चाळीसच्या आत आलेला नाही रेट.
बर.
चाळीस पासून स्टार्ट झालाय.
हम्म.
ते आता परवा दिवसचा तोडा चौदावा तोडा पंचेचाळीस रुपयांनी दिलता, चौदाशे तीस किलो निघाला माल चौदाव्या तोड्याला.
हम्म. हम्म, हम्म.
हा,
पाण्याचं नियोजन कसं असतं? मी किती दिवसाला ह्याला पाणी सोडावं लागतं सुरुवातीपासून सांगायला आम्हाला.
सुरुवातीला एक पंधरा ते वीस दिवस तर पाणी लागणार, ड्रिचिंग वरच चालू असतो.
बर.
हा, ड्रिचिंग पंधरा वीस दिवसांनी मग एक तास दोन दीड तास दिसाड पाणी देणे.
बर.
हा,
आता आता जे स्टेजला किती तास पाणी लागतं तुम्हाला?
आताच्या तेजला दिसाड चार तास पाणी चालू आहे ह्याला प्लॉट कंटिन्यू चार तास चालू आहे.
चार तास कंटिन्यू. बर.
काम पूर्ण रान गार राहिले ना, अं, ज्या ह्या टायमाला ना माईट वगैरे ताप देतो ऊन टेम्परेचरमुळे, ते माईट वगैरे रान जर गार असलं उष्णता नसेल तर ना ताप देत नाही ना, त्रास देत नाही ना.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरोबर. हम्म, हम्म. मग आता अं, पाणी तुम्ही आता काय म्हणते दिवसा पाणी सोडल्यानंतर थोडासा शॉक लागू शकतो म्हणजे कारण टेम्परेचरमुळे, तर तुम्ही टायमिंग वगैरे काय असं आहे का म्हणजे
हा बरोबर आहे ना. अं, संध्याकाळ सा- सा- पहाटे पाच वाजता पाणी सोडतो, नाही तर संध्याकाळ तरी सहाच्या पुढे पाणी असतं.
मग दिवसात नाही सोडत?
नाही दिवसात पाणी नाही.
बरोबर. तर आता ही मी पाहिलं की तुम्ही आता ही झाडं वगैरे सगळे बांधलेले आहेत, तर ह्यासाठी अं, म्हणजे फांद्या वगैरे बांधलेल्या आहेत, यासाठी कुठला दोरा धागा वापरलेला आहे तुम्ही, कुठला दोरा वापरलेला आहे?
हा, नाही ते सुतळी वापरत होतो, पण सुतळी काय होते जास्त लोड झाल्यानंतर कोजल्यानंतर ना सुतळी तुटली जाते, त्यामुळे पांढरा धागा वापरायला सुरुवात केली मी.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
हा,
साधारणतः ह्याच्यावरती कोणती रोगराईचा प्रादुर्भाव जास्त होतो आणि त्यासाठी उपाय काय आहेत?
अं, ह्याच्यावर जास्त थ्रिप्स आणि माईट आणि लाल कोळी हे तीनच रोगात जास्त प्रादुर्भाव होतो.
हम्म. बर. बरं, मग हे कुठल्या स्टेज पासून होतं का, म्हणजे का नंतर झाडं मोठे होतील तसं वाढत जात, कसं आहे काय?
नाही नाही, ज्यावेळेस ना झाडं ज्यावेळेस मोठी होतात ना त्यावेळेस जेवढा झाडावरती लोड आहे त्यावेळेस झाडं विकनेस मध्ये जातात,
हा. हम्म, हम्म. बर.
त्यामुळे रोड लोड वाढत जातो.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
मग त्यासाठी तुम्ही काय फवारणी वगैरे त्याच्या आधीच काय तयार केली त्या पूर्वतयारी वगैरे का रोगराई येऊ नये वगैरे म्हणून?
हो, त्याच्या आधीच फवारणी तयार दिली ते.
बरं, कशा प्रकारची फवारणी होती आणि कुठल्या स्टेज पासून केलती तुम्ही साधारण?
सेटिंग तोड दोन तीन तोड झाले की फवारणी सुरुवात केली मी.
हम्म, हम्म, बरोबर.
हा,
आतापर्यंत एकूण खर्च किती आलेला एकदम तुमचा आता रोपांचा झाला किंवा फवारणीचा म्हटलं तरी
आतापर्यंत आतापर्यंत लाखाच्या आसपास गेले असेल खर्च, एक लाख रुपये खर्च.
किती? एक लाख रुपये. म्हणजे हे सगळं म्हणजे मशागत पासून सगळा खर्च,
हा, ते टोटल सगळा खर्च आतापर्यंत. हा, आपल्याला प्रॉफिट झालेला आहे आता म्हणजे खर्च सगळा पाच लाख ऐंशी हजार रुपये.
म्हणजे सगळा खर्च जाऊन.
नाही नाही, खर्च सगळा पाच लाख ऐंशी हजार रुपये झाले प्रॉफिट आहे.
बरोबर. बरोबर.
हा,
आता इथून पुढे काय दर कसा आहे आता चालू आहे सध्या मार्केट काय?
आता सध्या चालूला पंचेचाळीस रुपये रेट आहे चालू.
पंचेचाळीस रुपये.
हा, नाही जागेवरून नेते व्यापारी येऊन, जागेवरूनच एकही तोडा मार्केटला नेला नाही, जागेवरून येऊनच नेते.
मार्केटिंग वगैरे कुठे करता तुम्ही? सगळे जागेवर. बरोबर. आता ही स्टेजला आता तुमचे चौदावा तोडा आहे म्हणताय, पंधरावा तोडा, सॉरी, आता इथून होणारा पंधरावा तोडा आता पुढला.
पंधरा तोडा आहे. हा हा बरोबर.
तर मग हे फळ लागल्यानंतर तुम्ही ह्याला लिक्विड वगैरे कोणतं सोडता आणि किती प्रमाणात किती दिवसाला सोडता?
आता काय आता ना आता काल सोडलेलं आहे पाणी, काल सोडलं होतं तर काल ना कॅल्शियम बोरॉन आणि तेरा झिरो पंचेचाळीस.
हम्म.
काळी म्हणजे जेवढे रोप आहेत ना तेवढे किलो, तीन किलो अं, तेरा झिरो पंचेचाळीस सोडले, कॅल्शियम तीन किलो आणि बोराने अर्धा किलो.
हम्म. ही किती दिवसाला सोडता तुम्ही?
आता अं, ही पाण्यात ते एक दिवसाआड पाणी झालं की दुसऱ्या पाण्याला आता अं, अं, ही स्टेमिनेट पॉवर आणि त्या संग मटेरियल बेचाळीस सत्तेचाळीस किंवा अं, अं, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस देतोय मी.
हम्म, हम्म. बरोबर. किती दिवसाला म्हटलं तुम्ही?
एक एक दिवसाआड पाणी देतोय त्यावेळेस.
म्हणजे जे पाणी ज्यावेळेस पाणी द्याल. बरोबर.
हा, कारण सो आठ दिवसाला तोडा असल्यामुळे ना ह्याला मटेरियल दिल्याशिवाय साईज होत नाही.
बरोबर बरोबर.
हा,
आणि साधारणतः सगळे जास्त म्हणजे आता ही जी फळं आहे त्याचं किती वजन भरते एका फळाचं तुम्ही
एका फळाचं ना शंभर ते एकशे दहा ग्रॅम पर्यंत आसपास भरते आता.
आता सध्याला?
हो,
बरोबर. आता हे तर त्याच्या पुढ- त्याच्यावर जास्त साईज जात नसेल याच्या दीडशे ग्रॅम पर्यंत.
जाते दीडशे ग्रॅम पर्यंत साईज जाते.
पण मार्केटमध्ये जास्त साईज चालत नसेल का?
हो, दीडशे ग्रॅम पर्यंत.
चालतंय.
जास्त साईज चालत नाही, कमी साईज चालते थोडी, म्हणजे एकशे दहा ते शंभर ते एकशे दहा दीडशे अं, एकशे तीस पर्यंत चालते.
बरोबर. आता ह्या अं, ह्याला ह्या पिकाला म्हणजे ह्याला साईज वगैरे किंवा म्हणजे ह्याला चकाकी वगैरे येण्यासाठी काय वापरतो तुम्ही?
स्प्रे चालू आहे इथं, एक्सपोनस,
हम्म, हम्म. फवारणी वगैरे करावं लागते का?
फवारणी वगैरे करायला लागते. फवारणी चार पाच दिवसाला फवारणी चालू आहे आता.
म्हणजे असं पाठीच्या पंपावर नाही का, तर असं एस टी
नाही नाही, एस टी पीने चालू आहे, पाईपने मारा.
बरोबर.
हा
ओके. तर आपला मगाशी एक प्रश्न राहिला की अं, ही आपण तुम्ही जे वरून कागद वगैरे टाकलेला आहे तर ते किती मायक्रॉनचा देता?
हा, दीडशे मायक्रॉनचा आहे हा.
बरं,
ह्यात शंभर मायक्रॉन बी येतो, पण त्यातनं टेम्परेचर मेंटेन होत नाही. हा दीडशे मायक्रॉन आहे.
दीडशे मायक्रॉन.
हा,
साधारण किती किलो लागला होता तुम्हाला?
ह्याला दीडशे किलो लागला आहे.
दीडशे किलो.
हा, पूर्ण अं, अं, हे केलंय, दीडशे
म्हणजे बारा गुंठ्यासाठी तुम्हाला दीडशे किलो दीडशे मायक्रॉनचा.
दीडशे किलो लागलेला
हा, म्हणजे क- कुठला आहे म्हणला हे तुम्ही?
आहे. शालीमार्कचा आहे.
शालीमारचा आहे का?
हा,
ओके. तर हे वरच्या वरून बाजू आणि चारी बाजूने म्हणजे पॅक पूर्ण पॅक आहे वरून.
पॅक पूर्ण पॅक करणे. हा,
ओके ओके. तर अं, शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल अं, ढोबळी ह्या व्हरायटी बद्दल काय वाटतंय तुमचं मत वैयक्तिक?
ह्या व्हरायटीबद्दल ना ॲव्हरेजला आणि सेटिंगला बी ताप नाही, ॲव्हरेजला बी पूर्ण साथ देते ह्या.
हम्म.
आणि झाडां झाडं बी पूर्ण प्रतिकारशक्तीने साथ देते.
बरोबर. म्हणजे मा- ह्याच्या आधी तुम्ही जी व्हरायटी
इंडस लावली होती, इंडस अकरा. इंडस अकराचं काय आहे की सत्तर ते ऐंशी ग्रॅम साईज होती आणि पूर्ण प्लॉट जसा जास्त दिवस होते त्या साईजला कमी घेत जातो,
हम्म. बरोबर. म्हणजे जसं झाडाचं वय वाढेल तसं फळाची साईज कमी होत जाते.
साईज कमी होत जाते.
हम्म, हम्म.
त्यामुळे तो ॲव्हरेजला ह्याचा दोन टन निघला ना त्याचा एक टन निघतो.
बर.
हा,
आणि आयुष्य कुठल्या झाडाला जास्त आहे? म्हणजे असं ही जास्त दिवस टिकते.
आयुष्य सातशे पाच ला जास्त आयुष्य, जास्त दिवस टिकते.
बरोबर.
आणि साईजला बी आणि विक्रीला बी ही चालतोय ना.
म्हणजे मार्केटमध्ये ह्याला मागणी जास्त आहे.
साईज ह्याची त्याची काय होती, साईज एकदम मिडियम होती. त्याची साईज ना मापात जेवढी लागते साईज व्यापाऱ्याला तेवढी साईज चालत राहते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा,
आणि रोगाची तुलना करायची म्हटले तर रोग प्रतिकार ह्याच्यात नाही का?
रोग प्रतिकार शक्ती ह्याच्यात जास्त हे नाही, म्हणजे रोग प्रतिकार शक्तीला पडत नाही बळी.
हे ना म्हणजे रोगाला जास्त बळी पडत नाहीत.
हा, बळी पडत नाही. हा,
आणि ते जी दुसरी व्हरायटी तुम्ही म्हणताय ते तुमच्या अनुभवानुसार ते जास्त रोगाला बळी पडत.
रोगाला बळी पडते.
Okay okay. तर एवढा प्लॉट तुम्ही सक्सेस केलेला आहे, तर याच्या माग तुमच्या परिवाराची साथ वगैरे कशा प्रकारे मिळालेली आहे तुम्हाला?
ह्यात माझं एकट्याच श्रेय नाही, माझ्या मिसेस, आई यांचे पूर्ण साथ असल्यामुळे तर इथपर्यंत मी पोहोचू शकलो.
बर बर. मग कशा प्रकारे त्यांनी मदत केली, हातभार कसा लागलेला?
हा, स्प्रे वगैरे मी तर मारू कुणीही मारू शकतो, पण जे कष्ट आहे ते आईचं आणि मिसेसचं असल्यामुळे तर या प्लॉट पर्यंत पोहोचू शकलो.
हम्म, हम्म, हम्म.
जे मेन तोडणे वगैरे, अ, खुरपणे हे सगळं आईचं आणि मिसेसचं असल्यामुळे तर हा प्लॉट सक्सेस होऊ शकला.
हम्म, हम्म. खुरपणी वगैरे, हा. ओके, म्हणजे घरच्यांचं तुम्हाला चांगलं साथ मिळाली, त्यामुळे तुम्ही इथपर्यंत तुमचा प्लॉट यशस्वी झालेला आहे, पोहोचलेला आहे.
अं, साथ मिळाली. अं, हा.
ओके, तर धन्यवाद तुम्ही तुमचा एवढा मौल्यवान सल्ला आणि वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार आहे. नक्कीच ही माहिती आपल्या शेतकरी बांधवांना उपयोगी पडणार आहे.
Thank you.